मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर मुसळधार पाऊस पडत असून बऱ्याच ठिकाणी वाहतूक खोळंबलेली आहे किंवा अनेक नागरिकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. परंतु आमच्या माण खटाव तालुक्यामध्ये अजूनसुद्धा फक्त पावसाची अशी रिमझिम पडत आहे. तुम्ही बघू शकत असाल, आता आपण उभा आहे आपल्या स्वतःच्या मराठा ॲग्रो फार्मवरती. तर मित्रांनो, अजूनपर्यंत अशा प्रकारे आमच्या माण तालुक्यामध्ये ट्रॅक्टरमध्ये तुम्ही बघू शकत असाल असा जनावरांच्या चाऱ्यासाठी ऊस खरेदी करून आम्ही गाय पालन करत आहोत. तर एवढा सध्या पावसाचे दिवस असून सुद्धा सध्या चारा विकत घ्यायचा का जनावर विकून टाकायचे, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. तर अजून महिनाभरात बऱ्यापैकी चारा जो घरचा आहे तो येईलच, परंतु ही अशी पावसाची चिटचिट असल्यामुळे तण नियंत्रण असेल किंवा खुरपणी किंवा पिकाला जी ग्रीप भेटायला पाहिजे वाढण्यासाठी ती म्हणावी अशी भेटत नाही. बाहेर असा चिखल झाल्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल, ज्या ठिकाणी आपण जनावर बांधत असतो, 4 जण लाईव्ह आहेत. जे मित्र लाईव्ह आहेत बघतायत आपला व्हिडिओ, त्यांनी कमेंट करून सांगायचंय तुम्ही कुठनं व्हिडिओ बघताय. आज आपल्या आहेत, ही आहे आमची नाही गेली आज कशाबद्दल सुट्टी आहे?
नाही सुट्टी. पावसाबद्दल.
तर मित्रांनो, आपल्या सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट 25 आणि 26 तारखेला होता, त्याच्यामुळे सुट्टी दिली. आमची ओविताई पण घरी आहे, सईताई पण घरी आहे. हा आमचा कृषीराज आहे. हाय कृषीराज, कितवीला आहे शाळेला?
हाय. अंगणवाडी.
हा आमचा कृषीराज अंगणवाडीत आहे. आज गेला नाही?
नाही.
काय आहे आज?
पावसाचं वातावरण आहे म्हणून.
पावसाचं वातावरण आहे म्हणून ह्या बाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल, आपण सध्या मराठा ॲग्रो फार्म मध्ये उभा आहे. बाहेर एवढ्या मोठ्या प्रमाणात चिखल झालाय, म्हणजे मी सुरुवातीलाच सांगितले की आमच्याकडे पाऊस जास्त नाही, काय पाण्याचा पाऊस नाही, पण ही सततची भुरभुर येत असल्यामुळे चिखल होतोय. त्याच्यामुळे आपण इकडे बाहेर ज्या गायी बांधत असतो, ज्या बाहेर कुंड्या वगैरे मांडलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी बांधायचं म्हटलं तर चिखल होतोय. तर ह्या ज्या गाय आहेत त्या अशा. मित्रांनो, तुम्ही म्हणाल जाधव साहेब 8-10 दिवस व्हिडिओ का टाकला नव्हता? तर मित्रांनो, आपल्या माणदेश न्यूज या चॅनलवरती कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक रात्री 12 वाजता उठलेला आहे व आजपासून माण तालुक्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कामगार असतील, भूमिहीन लोक असतील, तर मित्रांनो, चाइल्ड कम्युनिटी गाईडलाईन म्हणून स्ट्राईक होता. रेंज कमी होते पावसामुळे, त्याच्यामुळे जे बघणारे होते ते आउट झाले. तर मित्रांनो, अजून कोण कोण लाईव्ह आहेत किंवा लाईव्ह येणार आहे तुम्ही बघू शकत असाल की आहे आपल्याच फार्मवरची काटेवाडी जातीची शेळी. पाठीमागं पण एक काटेवाडीची आहे, एक उस्मानाबाद आहे. त्या दिवशी 7,500 रुपयाला अवघ्या एक उस्मानाबादी शेळी विकली, कारण आपल्याला थोडीशी आर्थिक चणचण होती, टंचाई होती, त्याच्यामुळे ती विक्री केलेली आहे. तर सांगता सांगता राहिलो, चाइल्ड कम्युनिटी गाईडलाईन ही जी आपली छोटी छोटी पोर आहेत त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडतच असते. हाय कृषीराज.
हाय.
तर ही छोटी पोर अशी ट्रॅक्टरवरती बसली होती आणि मी ट्रॅक्टर चालवत होतो, त्यामुळं पोरांना ट्रॅक्टरमुळे धोका होईल म्हणून चाइल्ड कम्युनिटी गाईडलाईन म्हणून स्ट्राईक आलता. कोणतरी एक जण अजून एक लाईव्ह आलेला आहे व्हिडिओमध्ये. जे बांधव लाईव्ह किंवा भगिनी कोण असतील ते लाईव्ह बघतायत त्यांनी कमेंट करा, तुम्ही कुठनं व्हिडिओ बघताय ते सांगा व कुठल्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा सांगा.
पप्पा पप्पा, मला बोलाय.
कृषीराज बोलतोय, बोल कृषीराज. काय म्हणतो कृषीराज? सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हा, अशी पोरं बघा आहे ती ट्रॅक्टरवरती त्या दिवशी बसलेला तायडीन दोघं, त्यामुळं स्ट्राईक आलता. तर धन्यवाद मित्रांनो. हे लाईव्ह कशासाठी केलं आता बऱ्याच दिवसापासून 8 दिवस चॅनल बंद होतं, त्यामुळं परत एकदा चॅनलला जिवंतपणा आणण्यासाठी आपण हे लाईव्ह स्ट्रीमिंग केलं होतं. ज्या ज्या बांधवांनी, भगिनींनी व मित्रांनी लाईव्ह व्हिडिओ बघितला त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद.
मला एक सांगायचं.
काय सांगायचं कृषीराज?
माझ्या ही ही ही.